नमस्कार मंडळी, स्वागत आहे Maratha History चॅनलवरती. आज जे पत्र आपण पाहणार आहोत तर ते महत्वाचं पत्र, घर वापसीचं पत्र आहे असं तुम्ही त्याला म्हणू शकता, की शुद्धीकरण हे शिवाजी महाराजांच्या काळात नेतोजी पालकरांचं झालेलं आपण पाहिलंच होतं.
हो. पाहिलं.
तर तसंच एक शुद्धीकरण छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातही झालेलं आहे आणि ते आजच्या पत्रामधून आपण पाहणार आहोत. तर आजचं हे पत्र आहे सोळा एप्रिल सोळाशे शहाऐंशीचं. हे पत्र महत्वाचं पत्र आहे.
महत्वाचं पत्र आहे.
हे पत्र जे आहे ते औरंगाबादला लिहिलेलं आहे आणि ऑफिसमधनं सुटलेली पत्र असतात ना, तसं ते कचेरीला दिलेलं एक पत्र आहे. मग तिथे देशमुख, देशपांडे, ज्यो-, ज्योतिषी, जे उपाध्याय, हे जे सगळी लोक आहेत तर त्या सगळ्यांनी एका माणसाला वाळीत टाकलं होतं असं आपण म्हणू शकतो, किंवा जातीबाह्य केलेलं होतं. तर मग त्याला पुन्हा ते जातीमध्ये घेण्यासाठी म्हणून लिहिलं गेलेलं हे पत्र आहे आणि हे ऑफिसमधनं सुटलेलं आहे raigad वरून, म्हणजे संभाजी महाराजांच्या ऑफिसमधनं.
बरं.
कोणी पाठवलेलं आहे तर मोरेश्वर पंडितरायांनी पाठवलेलं आहे. अष्टप्रधानांमधलं जे आठवं मंत्रिमंडळ होतं ते धर्मकार्यासाठी केलेलं मंत्रिमंडळ होतं. त्याची पत्र तशी फार कमी पाहायला मिळतात आपल्याला. तर म्हणून हे एक पत्र त्या दृष्टीने पण महत्वाचं आहे की हे धर्मकार्यार्थ लिहिलेलं मोरेश्वर पंडितरायांनी लिहिलेलं पत्र आहे, ते आपण पाहणार आहोत.
बरं.
हे पत्र आणतो स्क्रीनवर, उमेश आहेच आपल्यासोबत, तर आपण ते वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
बरं.
<clears throat>
हे धर्मांतर झालेलं आहे आणि त्या धर्मांतरांमध्ये ते परत आणण्याचा प्रकार इथे धर्मबाह्य केलं गेल्यामुळे ते झालेलं आहे. आपण बघत जाऊया. श्री महालक्ष्मी नमः.
बरोबर
श्री सकला गुणालंकरण अखंडित लक्ष्मी अलंकृत राजमान्य राजश्री देशमुख देशपांडे व ज्योतिषी व उपाध्याय व समस्त वेदमूर्ती वस्ती कसबे हर्सुल प्रांत औरंगाबाद व समस्त महाराष्ट्र कोकण देशस्थ विद्वद्वैक गृहस्थ गोसावी यांची. एक तर बघा अतिशय मोठा हे मायना आणि ते कोणाकोणाला उद्देशून आहे असं ते सर्व त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की देशपांडे, देशमुख, ज्योतिषी, उपाध्याय, समस्त वेदमूर्ती, कसबे, हर्सुल, औरंगा प्रांताचे जे आहेत त्यांना.
बरोबर बरोबर. हर्सुल गावचा हा ब्राह्मण होता जो मुघलांच्या संसर्गामुळे बाजूला पडला होता, किंवा त्याचे जे काय स्नान संध्या वगैरे जे काही कर्म त्याकडे ब्राह्मण करायचे ते सगळे त्याच्या हातून झाले नव्हते किंवा तो करू शकला नव्हता, कारण तो मुघलांच्या सेवेमध्ये होता.
बरं. येस.
तो आता
बरोबर आहे. यावर संसर्ग म्हणजे इकडे काय अगदी असा संसर्ग म्हणजे आजार अशा अर्थी नसून तो भ्रष्ट झालाय.
संबंध.
हां, बरोबर. बाटलाय थोडक्यात. धर्मांतर केलं गेलंय त्याचं त्यामुळे.
त्यामुळे तर आता प- पुढे वाचूया आपण. पौष्य म्हणजे तुमचा शिष्य म्हणून मी हे पत्र लिहितोय, पण तुम्हाला आज्ञा करतोय या अर्थाने. पौष्य उपाध्ये व मोरेश्वर पंडितराव आशीर्वाद अनुक्रमे नमस्कार. जे मोठे असतील त्यांना नमस्कार, जे लहान असतील त्यांना आशीर्वाद, म्हणून ते अनुक्रमे त्यांनी दिलेले उपरी.
अशी.
इथून पुढे पत्राचा विषय मुख्य सुरू होतो. गंगाधर रंगनाथ कुलकर्णी कसबे हरसुल हा ब्राह्मण मोगलापासी सेवेसी होता. कित्येक दिवस चा-, चाकरी करीत असता मोगली यावरी बलात्कार करून बाटविला, भ्रष्ट करून यास तीन महिने बंदखानी निर्बंध ठेवला होता.
बरोबर.
बघा इथपर्यंत पाहूया आपण की कसबे हरसुल म्हणजे हरसुल गावातला हा ब्राह्मण हा मोगलांकडे सेवे, हम्म, गंगाधर रंगनाथ कुलकर्णी हा माणूस हा मुघलांकडे सेवेत होता.
हा गंगाधर कुलकर्णी.
कित्येक दिवस तो चाकरी करत होता, म्हणजे काम करत होता. हे करत असताना मोगलांनी यावरी बलात्कार करून म्हणजे जबरदस्त करून, बलात्कार या शब्दाचा अर्थ इथे जबरदस्ती असा आहे, बलात्कार करून बाटवला त्याला, म्हणजे त्याला कन्व्हर्ट केला आहे.
बरोबर.
हिंदू होता तो, ब्राह्मण होता, तर त्याला मुसलमान केला.
बरं.
भ्रष्ट करून यास तीन महिने बंदखानी निर्बंध ठेवला होता, म्हणजे याला अदबखान्यात टाकलेला होता किंवा याला जेलमध्ये टाकलेला होता, निर्बंध ठेवला होता त्याच्यावरती.
बरोबर.
तो कोणाला भेटू शकत नव्हता, कोणाशी बोलू शकत नव्हता.
तेथे यवनासी अन्नोदक संसर्ग घडला. त्यानंतर यास भाग्य अडीच सदी मनसब देऊन चाकर करून ठेवला. पाच वर्षे चाकरी करीत होता. स्नान संन्यादिक स्नान संध्यादिक कर्मे करिता न ये यास्तव राहिले. पाच वर्ष अन्नोदक संसर्ग केला नाही.
बरोबर. आता तिथं काय आहे, ते म्हणतात की तेथे यवनासी अन्नोदक संसर्ग घडला. म्हणजे जे त्यावेळी यवन होते, म्हणजे मुसलमान लोक होती ती, ज्यां-, ज्यांनी त्याला कैदेत ठेवलं होतं, त्यांच्यासोबत त्याचं खाणं पिणं झालं, अन्नोदक संसर्ग झाला. त्या काळी ती व्यवस्था विच-, वेगळी होती ना, तर त्यामुळे ते सहसा ब्राह्मण आणि मुसलमान जे होते एकत्र बसून जेवत नव्हते त्या काळी. त्या काळचा समाज व्यवस्था आणि ते सगळंच वेगळं होतं. पण तो संसर्ग घडला तो होता कैदेत असल्यामुळे आणि त्याला कैदेत टाकल्यामुळे. त्यानंतर याचं भाग्य म्हणजे मग त्याला कैदेतनं काढून सेवेत पण घेतलं. मग पुढे त्याचं भाग्य म्हणजे त्याला हे झालं, अं, भाग्य झालं म्हणजे त्याला नोकरी दिली.
बरोबर. त्याला अडीचशे सवारांची मनसबदारी पण दिली.
हा, अडीच सदी म्हणजे अडीचशे स्वारांची मनसबदारी मिळाली त्याला. देऊन त्याला चाकर करून ठेवला, नोकर करून ठेवला. पाच वर्ष चाकरी करत होता. मग पुढे तो पाच वर्ष त्यांनी नोकरी पण केली. आधी तो तीन महिने जेलमध्ये होता, जेलमधनं काढून मग त्याला नोकरी दिली, मुसलमान केलं त्याला आणि मग त्याला पाच वर्ष नोकरी करायला लावली. पण तो आता मुसलमान झाला असल्यामुळे त्यांनी त्याला काय झालं की स्नान संध्या कर्म करता नाही आले,
ते त्याचं जे बरोबर, त्याची नित्यकर्म आहेत ती त्याला करता आली नाहीयेत या सगळ्या काळात.
हम्म. ते सगळे राहून गेले. पाच वर्षात अन्नोदक संसर्ग केला नाही, त्यामुळे तो त्याला त्याच्या ज्ञातीमध्ये अन्नोदक घेता नाही आलं. त्याचा अन्नोदक संसर्ग जो आहे तो यवनांबरोबर घडला. दौलत करीत असता भाग्याचे सु-, सुख टाकून अंतःकरणी अनुताप मानून आपले जातीत यावे यास्तव दौलत संपत्ती सर्व टाकून अनुतापास्तव राजश्री छत्रपती स्वामीपाशी raigad स येऊन एक वर्ष गंगाधर रंगनाथ दरबारी आपणास प्रायश्चित्त द्या म्हणून सरकारकून व न्यायाधीश व उपाध्याय व दानाध्यक्ष यांच्याकडे आला. थोडक्यात आता तो काय होतंय की त्या माणसाला पाच वर्षानंतर अनुताप म्हणजे पश्चाताप झाला.
पश्चात्ताप मानून तो संभाजी महाराजांकडे आला रायगडावरती. आणि कसा आला तो? तर दौलत, संपत्ती, त्याचं पद सगळं टाकून तो आला की मला तर हे नको काही, मला माझ्या परत जातीमध्ये जायचं आहे, मला बळजबरी यांनी बलात्कार हा, घर वापसी करायची <chuckles> त्याला आजच्या भाषेत म्हणायचं तर.
धर्मामध्ये माझ्या यायचंय.
तर त्याप्रमाणे तो रायगडावरती आला आणि मला प्रायश्चित्त द्या असं म्हणाला. आणि म्हणून मग तो
असं म्हणतात. तर तुम्ही ते तारीख बघितलीत तर बघा सोळाशे शहाऐंशी ची तारीख आहे. याच्या आधी तो पाच वर्ष बाटलाय आणि असं सगळं ते झालंय. साधारण ऐंशी एक्क्याऐंशीच्या दरम्यान हा सगळा प्रसंग घडला असावा.
हा.
त्यापुढे तो एक वर्ष रायगडावर पण ते लिहिलंय की तो प्रयत्न करतोय की
हे बघा, हा काळ तोच आहे. औरंगजेब आलाय, नुकताच आला उत्तरेतून खाली, आणि मग त्याची पहिली छावणी तिकडे बुऱ्हाणपुरानंतर औ- औरंगाबादच आली ना.
बरोबर. बरोबर.
आणि औरंगाबादल्या छावणीनंतर हा, मुघलांची मुख्य छावणी औरंगाबाद आहे, तिथलं हे गाव हर्सुल, तिथला तो ब्राह्मण होता.
मुख्य छावणी मुघलांची.
त्यामुळे मग तिथे संसर्ग पटकन झाला या गोष्टींचा आणि इम्पॅक्ट लवकर जाणवला, म्हणून मग त्याला तिथनं ते शक्य नव्हतं.
बरोबर.
मग कदाचित शहाऐंशी साली जरा स्टॅबिलिटी आली असावी. मोगल जे होते ते यावेळी भागानगर, विजापूर त्या भागामध्ये जास्त होते, त्यामुळे मग तो आता आला इकडे रायगडावरती आणि तो प्रायश्चित्त मागतोय. म्हणून सरकारकडून व न्यायाधीश व उपाध्याय व दानाध्यक्ष प्रायश्चित्त द्या म्हणून सरकारकडून व न्यायाधीश व उपाध्याय दानाध्यक्ष व भले भले ब्राह्मण व समस्त आपले ज्ञाती शरण येऊन प्रायश्चित्त मागत होता. त्या उपरी राजश्री समस्त राजकार्य धुरंधर वर्णाश्रम धर्म प्रतिपालक राजश्री छंदोगामात्य स्वामी या सर्व वर्तमान विदित झाले.
हां, म्हणजे ते जो वरती न्यायाधीश असतील, उपाध्याय असतील, दानाध्यक्ष असतील, भले भले व ब्राह्मण समस्त आपले ज्ञाती, म्हणजे आपल्या ज्ञातीतल्या सगळ्या लोकांना तो माणूस संपर्क करतोय, प्रयत्न करतोय, मला पुन्हा एकदा धर्मात घ्या हे सांगण्यासाठी आणि मला प्रायश्चित्त द्या असं तो सांगतोय. तर ही सगळी गोष्ट आहे, ही सगळा जो वृत्तांत आहे, हे जे सगळं वर्तमान आहे, ते जे छंदोगामात्य म्हणजे कवी कलश जे आहेत, जे अ, नववं पद, अष्टप्रधान मंडळांच्या वर एक नववं पदही बनवलं गेलं छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात. त्यांना काय काय उपाध्या दिल्यात बघा. तर त्या उपरी राजश्री समस्त राजकार्य धुरंधर वर्णाश्रम धर्म प्रतिपालक राजश्री छंदोगामात्य स्वामी असं म्हटलंय कवी कलशाला. तर ते कवी कलशापर्यंत ते सगळं हे वर्तमान गेलंय. त्यानंतर त्याही ब्राह्मणांचे कष्ट व अनुताप बहुत देखोनी राजश्री छत्रपती स्वामीस याचा वृत्तांत विदित केला. म्हणजे पुढे ही गोष्ट कवी कलशाने छत्रपती संभाजी महाराजांना विदित केले की असा असा एक माणूस या सगळ्या गोष्टींमुळे त्रासलाय किंवा सफर झालाय, त्याला पुन्हा आपल्या धर्मात यायचंय, तो बाटवला गेलाय, जबरदस्ती करून बाटवला गेलाय. छत्रपती कृपाळू होऊन प्रायश्चित्ती द्यावे अशी आज्ञा दिली. छत्रपती संभाजी महाराजांनी कृपाळू होऊन लगेच आज्ञा दिली की त्याला आपल्या धर्मात घेण्यात यावं. <clears throat> त्या उपरी आम्ही राजश्री छंदोगामात्य यांचे सभेसी समस्त विद्वद्वैक ब्राह्मणांचे संमतीने मिताक्षरादी निबंध पाहून प्रायश्चित्त निर्वाह करून गंगाधर रंगनाथ कुलकर्णी म्हणजे यासी प्रायश्चित्त संकल्प सांगून श्री यात्रेस पाठवला. म्हणजे छंदोगामात्य यांच्या सभेसी समस्त म्हणजे हे जे सगळे जे ब्रह्मवृंद होता किंवा हे जे सगळे सरकार कुण आहेत, न्यायाधीश आहेत, उपाध्याय आहेत, आपण म्हणूया ज्या ज्या लोकांना ती व्यक्ती अप्रोच झाले, धर्मसभा आहे, ते सगळं ते सगळे छत्रपती आपल्या छंद राजश्री छंदोगामात्य म्हणजे कवी कलशांच्या सभेला म्हणजे त्यांच्या भेटीला जाऊन त्यांच्याकडून मिताक्षरादी निबंध पाहून म्हणजे हे जे सगळं वर्णन आहे ते त्यांनी कदाचित लिखित दिलं असेल, ते सगळं पाहून प्रायश्चित्त निर्वाह करून त्यांना प्रायश्चित्त विधी केला गेला आणि त्यांना श्रीयात्रेला म्हणजे तीर्थयात्रेला पाठवण्यात आलं.
धर्मसभा घ्यावी लागायची त्या काळी. हां.
यथाशास्त्र प्रायश्चित्त विधियुक्त प्रकारे केले, म्हणजे सर्व प्रायश्चित्त विधियुक्त प्रकारे करून त्यांना पुन्हा एकदा धर्मात घेण्यात आलं. यावरून आम्ही आपले पंक्तीस भोजन देऊन त्याचे शुद्धीपत्र दिले. म्हणजे ते वर बघा ते अन्न संसर्ग अन्न उदक संसर्ग म्हटलंय, म्हणजे तिथे त्यांच्या बरोबर यवनांबरोबर अन्न पाणी भक्षण झाल्यामुळे ते जे बाहेर धर्मातून बाहेर गेले होते, पाठवले गेले होते, त्यांना आपल्या बरोबर आपल्या पंक्तीला बसून.
त्यांच्याबरोबर हां.
बरोबर
त्यांच्याबरोबर कोणी जेवत नव्हतं. तिथले जे लोकल लोकं होती औरंगाबाद प्रांतातली, त्यांनी त्याला जातीबाह्य केलं होतं.
बरोबर
त्यामुळे ते अन्नोदक संसर्ग घडू देत नव्हते त्याच्याबरोबर. त्याचा अन्नोदक संसर्ग यवनांबरोबर झालेला होता त्यामुळे.
बरोबर
आणि अजून एक छोटीशी गोष्ट इथं म्हणजे महजर कसे होते त्या काळी ते आपण बघितलेलं आहे.
<clears throat>
तुम्ही जुन्या व्हिडिओजमध्ये आमच्या पाहिलं असेल. तसंच धर्मसभा नावाचा प्रकार होता, की धार्मिक जे काही निवाडे निर्णय दिले जायचे तिथे सगळ्या सगळ्या ते पंडित लोक जे असायची किंवा त्या त्या ह्याच्यातले जे अ, अधिष्ठान असलेले लोक जे असायचे त्यांना सगळ्यांना बोलावलं जायचं. त्यामुळे ते एकत्र बसून या असल्या क्लिष्ट गोष्टींचा निर्णय घ्यायचे. शिवाजी महाराजांच्या काळात पण पैठणची एक धर्मसभा प्र-, प्रसिद्ध आहे फार. राजापूरची आणि अ, आपल्या कोकणात झालेली एक धर्मसभा प-, फार प्रसिद्ध आहे. अ, अ, प्रभुकुल जे होते सगळे त्यांना पण मौंजी बंधनाचा अधिकार हवा होता, त्यासाठी एक धर्मसभा बोलावली गेली होती. अ, ती एक महत्वाची. तिथे गागाभट्ट पहिल्यांदा आले होते आणि मग त्याच्यानंतर ते राज्याभिषेकाला शिवाजी महाराजांच्या आले. तर अशा धर्मसभा व्हायच्या त्या काळी.
बरोबर.
आणि मग ही सगळी जी इतक्या लोकांची नावं येत आहेत, तर ती सगळी लोकं जी आहेत ती ह्या धर्मसभेला जी छंदोगामात्यांनी म्हणजे कवी कलशांनी भरवली, कधी भरवली? संभाजी महाराजांची परवानगी मिळाल्यानंतर. तर त्यानंतर मग त्यांनी जी धर्मसभा ब-, बोलवली त्यामध्ये मिताक्षरादी निबंध पाहून म्हणजे मग शास्त्रार्थ वगैरे काढून सगळ्या पंडितांनी प्रायश्चित्त निर्वाह करून दिला.
नंतर
मग त्याला सोबत जेवायला बसवलं, भोजन देऊन याशी शुद्धीपत्र दिले. हा ब्राह्मण शुद्ध झाला, संव्यवहार हे झाला असं लिहिलंय बघा त्याच्यात. म्हणजे त्याच्यावर तुम्ही आता सगळे व्यवहार करू शकता जे.
डील करू शकता. बरोबर. जो त्याला वाईट टाकलं गेलं होतं किंवा त्याच्याशी संपर्क तोडला असेल, संबंध तोडला असेल सर्व ज्ञाती बांधवांनी, ते आता ते तो करायला तो हे झाला, एलिजिबल झाला म्हणूया पुन्हा धर्मात आल्यामुळे.
जो कोणी याचा ब्राह्मणाविषयी संदेह मानील, ब्राह्मण्याविषयी, या माणसाच्या ब्राह्मण्यावर जो कोणी संशय घेईल तो देवब्राह्मण द्रोही महापातकी जाणीजे. म्हणजे आता एकदा छत्रपती संभाजी महाराजांच्या आदेशाने, छंदोगामात्यांच्या कृतीने, या सगळ्या ब्रह्मवृंदाच्या साक्षीने तो माणूस पुन्हा एकदा जर धर्मात आलाय तर यानंतर त्याच्या ब्राह्मणा ब्राह्मण्याविषयी जर कोणी डाऊट घेतला किंवा जर पुन्हा त्याला अशी दुय्यम वागणूक मिळाली तर ती व्यक्ती देव ब्राह्मण द्रोही आणि महापातकी ठरेल, असं सरळ या पत्रात म्हटलेलं आहे.
बरोबर. एक आणखीन महत्वाचं आहे किंवा वेगळा मायना म्हणतो ना आपण पत्राचा, तसं शके सोळाशे आठ, सोळा शते आठक्षय संवत्सर चैत्र शुद्ध द्वितीया भौमवार हे विज्ञाप्ती मुहूर्तम. तर तिथे ब-, अक्षरांमध्ये कधी वर्ष लिहिलेले सहसा आपल्याला दिसत नाही. तर सोळाशे ते आठ असं लिहिलेलं आहे बघा तिथे, म्हणजे सोळाशे आठ असं त्यांनी तिथे शब्दामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. हे पत्र जे ते राजवाडे खंड आठ मध्ये आहे, चाळीस नंबरचं हे पत्र आहे.
बरोबर.
या पत्राची आणखी एक महत्वाची म्हणजे अत्यंत वेगळा फॉर्मॅट, मोरेश्वर पंडित रायाने लिहिलेलं हे पत्र आणि या पत्रावरती एकूण पंचवीस लोकांच्या सह्या आहेत या पत्राच्या खाली.
पंचवीस.
म्हणजे ह्या सगळ्या लोकांनी तिथे ते शुद्धीपत्र देताना परवानगी दिलेली, बुवा याची परवानगी, या माणसाची परवानगी, या माणसाची परवानगी, सगळ्यांनी.
बरोबर.
म्हणजे पुढे पुणी पुन्हा कोणी याच्या ब्राह्मणाविषयी संदेह मनात धरू नये म्हणून हे, हा, म्हणून एक आज्ञापत्र पण.
धरू नये. बरोबर. तुम्हाला खंड आठ मध्ये चाळीस नंबरचं हे पत्र आहे, तुम्हाला ते तिथे बघता येईल. राजवाडे खंड उपलब्ध आहेतच.
हम्म.
अतिशय वेगळं असं पत्र आहे. म्हणजे म्हणजे संभाजी महाराजांच्या काळात पुन्हा पुन्हा आम्ही तेच सांगतोय की अतिशय धामधुमीचा काळ आहे सोळाशे शहाऐंशी हा. मुघल उतरलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर ते अगदी संभाजी महाराजांची हत्या होईपर्यंत हा काळ अतिशय धामधुमीचा राहिला आणि किंबहुना नंतरचा सुद्धा, जेव्हा औरंगजेब, अगदी आपण म्हणूया औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंतचा काळ हा महाराष्ट्रासाठी अतिशय धामधुमीचा काळ राहिलाय. तर त्या या शहाऐंशी सालचं हे पत्र आहे. अतिशय उत्तम gharwapasi प्रणव म्हणाल तसं त्या काळची घरवापसीच आहे ही एक प्रकारे, कारण धर्मबाह्य झालेल्या व्यक्तीला लोकांनी वाळीत टाकलं होतं, ते संभाजी महाराजांच्या कृपाळूपणामुळे, कृपाळू कृपादृष्टीने ती व्यक्ती पुन्हा एकदा धर्मात घेतली गेली आपल्या.
हम्म. बरोबर.
मोठं मोठी गोष्ट आहे.
महत्वाचं पत्र त्या काळच्या एखाद्या धार्मिक परिस्थितीवर पण.
आणि बॅलन्स बघ प्रणव, इकडे ती लढाईचे फ्रंट चालू आहेत आणि इकडे हे सामाजिक पण गोष्टींकडे संभाजी महाराजांचं जातीने लक्ष आहे.
हो.
म्हणजे भले छंदोगामात्य करतोय, Kavi Kalash करतोय या गोष्टी, पण त्या त्याच्यापर्यंत पोहोचून Kavi Kalash त्या संभाजी महाराजांपर्यंत नेऊन तेही त्याच्यावर ऍक्शन घेत आहेत आणि हे बॅलन्स कसा ते साधतायत बघ.
बरोबर. पाहत राहूया अशीच महत्वाची पत्र आणि भेटत राहूया पुन्हा पुन्हा. सबस्क्राईब करा Maratha Historyला. धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या चॅनलला प्रायोजित केल्याबद्दल गरवारे चॅरिटेबल ट्रस्टचे मनपूर्वक आभार.